ए बसा ना, आता काय झाले?
काढा कपडे काढा, सगळ्यांनी कपडे काढा.
साथ यायचं आता काही रोग आला का काय?
अरे
येत चालू आहे.
नमस्कार, मी पिंपळगाव खडकीचा सरपंच दीपक पोखरकर बोलतोय. आदरणीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्या माध्यमातून सुमारे 1.5 कोटी रुपये या रस्त्याच्या कॉन्क्रिटीकरणासाठी मंजूर करण्यात आले होते. दरम्यानच्या काळात आचारसंहिता लागली, त्यामुळे काम पेंडिंग पडलं. त्यानंतर काम चालू झालं. ठेकेदारांनी काम अर्धवट केलेलं आहे, रस्ता उकरून ठेवलेला आहे, पाणी मारण्याची कोणती सुविधा नाही. इतर जिल्हा मार्ग असल्यामुळे ग्रामपंचायतच्या मालकीचा रस्ता नाही. सदर ठिकाणी एक दोन ग्रामस्थ त्या ठिकाणी अडचण करत आहे जागेसंदर्भात. ग्रामपंचायतच्या वतीने मी पोलीस स्टेशनला पत्र दिलेलं आहे की बाबा संबंधित जे ग्रामस्थ ऐकत नाही त्यांच्यावर शासकीय कामात अडथळा आणण्याचा गुन्हा दाखल करावा. परंतु पोलिसांचं असं म्हणणं आहे की जर रस्ता जिल्हा परिषदच्या मालकीचा आहे, आधी टेंडर देणारे तुम्ही नाही, वर्क ऑर्डर करणारे तुम्ही नाही, तर तुम्ही कोणत्या बॅचवर पोलीस स्टेशनला पत्र देता? मी संबंधित जे इंजिनियर आहेत जिल्हा परिषदेचे परदेशी साहेब यांना विनंती केली की तुमच्या सहीचं पत्र त्या ठिकाणी तुम्ही पोलीस स्टेशनला द्या, परंतु त्या अधिकाऱ्याला कोणत्याही प्रकारची रिस्क घ्यायची नाही, काही करायचं नाही. तो फक्त येतोय आणि पत्र काढतोय आणि याचा सगळा परिणाम गेली एक महिना हा रस्ता असा अर्धवट खोदून ठेवलेला आहे आणि ग्रामस्थांना प्रचंड धुळीचा आणि याचा त्रास होत आहे. कितीतरी ग्रामस्थ आजारी पडलेले आहेत. रोज गावात आल्यानंतर ग्रामस्थ अक्षरशः शिव्या देत आहेत आणि त्यांच्या शिव्यांमध्ये काही चुकीचं नाही, परंतु सरपंच म्हणून माझ्या हातात जेवढं आहे पोलीस स्टेशनला पत्र देणं, संबंधित अधिकाऱ्यांना पत्र देणं आणि ठेकेदार सुद्धा अत्यंत उद्यम आणि उडवाउडीची उत्तरं देतोय. 25 वेळा त्यांना विनंती केली, फोन लावून स्पीकरवर सांगितलं की लोकांना सत्य परिस्थिती सांगा, पण ठेकेदारालाही घेणं नाही आणि अधिकाऱ्यांनाही घेणं नाही.
माझी अधिकाऱ्यांना विनंती आहे, आजच्या आज जर हा प्रश्न सुटला नाही तर आम्ही अन्नत्याग आंदोलन या ठिकाणी चालू करणार आहे. आज संध्याकाळपर्यंत जर काम चालू नाही झालं तर हा रस्ता पूर्णपणे वाहतुकीसाठी बंद असेल आणि आम्ही सगळं गाव या ठिकाणी उपोषण करण्यासाठी बसणार आहे. पाहिजे असेल तर तुम्ही ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया विचारू शकता इथं. विचार लोकांना.